नमस्कार मित्रांनो, ओढ गावाकडच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं गावाकडून सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल मी गावाकडे आलो आहे आणि आता हा व्लॉग तुमच्यापर्यंत कधी पोचला आहे काय माहीत नाही. तर मित्रांनो, मस्तपैकी सकाळ झालेली आहे, गावाकडे ताजं कोवळं ऊन पडलेलं आहे, मस्तपैकी जईवरती बसलो आहे आता. इथं ना कुणाची भांडणांचा आवाज, ना कुठल्या गाड्यांचा आवाज, ना कुठल्या माणसांचा आवाज, इथं फक्त आणि फक्त पक्ष्यांचा आवाज आहे, किलबिलाट चालू आहे. आणि आजीला मस्तपैकी आता सकाळी सकाळी आता भाकरी टाकायला लावलेत. सुकट आणि भाकरीचा आज बेत आहे सकाळी सकाळी नाश्त्याला. तर चला मित्रांनो, आजी आता भाकऱ्या बनवते, तिकडे जाऊया. एकदम हवेशीर आपलं घर आहे मित्रांनो, म्हणजे चारही बाजूला दरवाजे, खिडक्या मोठ्या मोठ्या आहेत. इकडं पक्ष्यांचा आवाज बघा, शांतपणे ऐका फक्त.
तिकट टाकू काय आणि परवा दिवशी ते खाली झाली.
मित्रांनो, हे मला आवडतं, ही शांतता आवडते, हा पक्ष्यांचा आवाज आवडतो. त्याच्यामुळे गावी आल्यावरती काय मिळतं ना, तर मित्रांनो हेच गावी आल्यावरती मिळतं, समाधान, समाधान. इकडं आता आई आता सुकट बनवायला लागली, बघू शकता.
थांबा, त्याला चढावा तिकडे.
कांदा टाकलाय मोठा मोठा. ओरिजिनल आवाज आहे मित्रांनो, ओरिजिनल.
कोणतं सवाल?
तूप टाकते बघा, तूप. हळद आहे, हळद. तिला बोललो फक्त तव्यावरती मस्तपैकी चटणी मीठ टाकून भाज, आपल्याला गावची चव पाहिजे. त्यात ना टोमॅटो नाही, कांदा नाही, बटाटा बिटाटा काय नाही, साधे एकदम सिम्पलमध्ये बनवायला सांगितले.
आजी जाते आणायला.
हा.
मग तर टाकायला जाते आणा.
आजी मतं टाकायला जाते. आजीचं दाढ सुजली. इकडे बघ.
चष्मा ठेवलाय काढून. त्यातली भाकरी घे ती बघ, सुभद्रानं धुणं केलं आधी.
गाडी आली कुठली तरी.
ओ पांडे गेली.
नाही. त्या मित्रांनो, नाश्ता करायला गावी आल्याच्या नंतर हेच सुख असतं. आजीच्या हातचं सुकट, चिकन किंवा काय असेल ते भाजी भाकरी. आणि आजीच्या हाताला जी चव आहे ना मित्रांनो माझ्या, ती मला नाही वाटत या दुनियेत कुणाच्या हाताला चव असेल. आणि मला तिच्या हातचं एवढं आवडतं जेवण की काय विचारायचं नाही. चला आता मित्रांनो, सुकट आणि भाकरीवरती ताव देऊया. मित्रांनो, टेस्ट घेऊया आता आजीच्या हातची सुकट आणि भाकरी.
जबरदस्त, अप्रतिम.
तो पण आला बघितलं.
हा, खाली येऊन काय करू मित्रांनो? चला आता आज आहे ना इलेक्शन असल्यामुळे मुंबई पुण्यावरून ज्या गाड्या आल्यात तर त्यांना आहे ना आज जेवण आहे ढाब्यावरती. तर आता आपण गावामधनं त्या मुंबईची जी गाडी आली आहे, आधी मुंबईची गाडी आली, तर त्या मुंबईच्या गाडीमध्ये आता आपण खाली जाणार आहे. ढाब्यावरती जेवण वगैरे आहे मस्तपैकी, तर तिथं जातो, तिथं जेवतो आणि जी पुण्याची गाडी जी येणार आहे तर त्या पुण्याच्या गाडीने परत गावात येतो. सबस्क्रायबर आहेत आपल्या गावातले भिक्या आबा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं आणि ते बसून आहे ना आपल्या व्हिडिओ कंटिन्यू बघत असतात. हात करा. हां, तर मित्रांनो आपली गाडी इकडे पार्क केली, उन्हामध्येच आहे आणि ही जी गाडी आहे ती मुंबईवरून आली आहे. मामा बरेच गाव, मी येतो ना खाली, मला सोडा ना.
फोटो काढतोय बघा दोघांचा.
हे आपले सबस्क्रायबर आहेत सगळे.
हा.
ठीक आहे समोर
काढ बाबा.
हे मुंबईची माणसं आलेली आहे तिकडं, फुल गाडी झालेली आहे हा, वोटिंगसाठी.
वोटिंगसाठी.
हे बघ, हे बघ जेवायला. पहिला.
नाही हो.
आता हे सगळं तिथे हे करून टाकलं.
ही आली ती पुण्याची गाडी आली मित्रांनो, पुण्याचे वोटर्स आहेत, पुण्याच्या मतदारांची गाडी आली आहे ही.
पांडुरंग जाधव.
चला चला चला. अरे आपण आलाय बुवा, नाना पण आलेले आहेत आमचे. हा राहू दे. हे सगळे पुण्याचे उमेदवार आहेत, हे सगळे पुण्याचे वोटर्स आहेत. इकडे बघू शकता हा पारद्याचा पोरगा, याला इथं जेवण चांगलं होतं ते खाल्लं नाही आणि हा कोण खातोय, कोणी दिला पारद्यान?
शंभरचे किती येतात काय माहिती, आता त्यांना विचारायला लागेल. अहो राहू दे की, कशाला हो काढताय हो. फायनली गावामध्ये आलोय मी. जाताना इलेक्शनलाची गाडी जी आली होती मुंबईवाल्यांची, तर ती गावामध्ये आली आणि त्यांच्यासोबत मी खाली कापड्यावरती गेलो आणि कापड्यावरनं हे चिकन वगैरे सगळं घेतलं, मासे घेतले, आजीचा खाऊ घेतला. आणि आता मी येताना मी पुणेवाल्यांच्या गाडीमध्ये परत मी गावामध्ये आलो आहे. तर मित्रांनो, आज संध्याकाळी मासे चिकन वगैरे चा बेत आहे. इकडे बघू शकता माझी ही जी बघू शकता, ही माझी आजी, ही पण आजीच आहे. ही माझ्या आईची आई, हिचं म्हणजे माझा आजोळ आणि हे माझे आजोबा येत आहेत. माझा आजोळ आणि माझं गाव एकच आहे. ही माझी मुंगती आहे. तिकडे बाबा बघू शकतात. म्हणजे तिकडं टाकीच्या तिकडं जे तुम्हाला दाखवतो ना घर, ते माझ्या मुंगत्याईचं घर, म्हणजे माझ्या मामाचं घर. म्हणजे माझं आजोळ इथलंच, माझं गाव इथलंच, माझी सासरवाड इथलीच. या दऱ्याखोऱ्यात मित्रांनो, हा आवाज आहे का किर.
हा.
आणि काय करायची?
आता ती माशांचाच डबा आहे.
हा?
हा माशांचा. ती पिशवीत काय आहे?
ते सगळं सामान हे तर मग हे.
पुण्याची गाडीवाली निघालेली तिकडं.
हो, तिकडे पाठव. चला, त्याला म्हणावं झालंच.
जांभा जड आहे, नको हात लावूस. हे म्हणजे कॅप्टन बघा आपले. कॅप्टन आहे. म्हणून इकडे बघू शकता, आता पुण्याची गाडी निघालेली आहे आणि इकडे ही आपली गाडी उभी आहे इकडं. हे आपले पुणे मंडळाचे अध्यक्ष ते बाजलो, ग्रामस्थ मंडळ पुण्याचे अध्यक्ष, हे देखील खुश करतायत. क्या बात आहे. अरे आज हो, आता तो 2 दिवस गावात नाही येणार. 2 महिने.
अरे बाबा, माझी जागा. सगळं त्या फेसबुकला येत आहे.
येत ना.
परवा ते पूजा नाही का कुणाची होती?
हा.
आमची म्हातारी जेवताना सोन्या इकडे खाली दोघीच्या दरवाज्यात दिसत होती.
हा.
हे आपले कृष्णाप्पा, कृष्णाप्पा आपले, हे आपले व्हिडिओ नाही बघत, पण यांची मुलं आणि यांचे मंग्या सगळेजण बघतात आपले व्हिडिओ. तुम्हाला बघतात, तुम्ही बसलेले असता ना, तुम्ही कधी व्हिडिओमध्ये आले की सगळेजण बघतात तुमचे व्हिडिओ. रामदास दा, संजय आमा, श्याम्यादा. नाही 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 नाही.
सासरला.
पुण्याची गाडी मित्रांनो गेलेली आता आणि आपल्याला आता उद्या जायचं आहे. इकडे आपले बिरामने आबा पण आलेले आहेत आपल्या ह्यांना सोडायला, पुण्यावाल्यांना. त्यांचा मुलगा होता ना इंटू.
हे आमच्या सगळ्या आबा.
कोणाला?
निखिल.
कुठे?
आहे का तिकडं?
आमचे हे कोण बाबाची चालू.
पुण्यावरची मुंबईची गाडी गेली आणि आता मी येताना चिकन वगैरे घेऊन आलो, तो तुम्हाला दाखवलं. आजीने मस्तपैकी झटकेपट बनवून दिलेलं आहे. आणि आता मित्रांनो जेवायला घेतो आणि सगळेजण गेलेले आहेत, तर आता मी उद्या निघणार आहे पुण्याला जायला. तर आता आधी जेवून घेऊया. चला, सुक्कं चिकन आजीच्या हातचं परत एकदा बघू शकता.
अरे देवा, पाणी टाकून ठेवलं की कडा.
मित्रांनो मस्तपैकी जेवण आता रेडी आहे. इकडे बघू शकता सुक्कं चिकन, भाकरी, कांदा, लिंबू आणि हे मळ्याचे मासे आहेत. ते पुण्याला नेलेत, पण मी दोन चार मला माझ्यासाठी ठेवलेत. या आता मित्रांनो जेवायला या. तर या जेवायला मित्रांनो. मागच्या व्हिडिओमध्ये पण असंच होतं, हेच टी शर्ट होतं. या जेवायला मित्रांनो असं बोललो होतो. इकडं आई देखील आता जेवायला बसते आणि तिला बोललो होतो तुझ्यासाठी काय आणू, तर ती बोलली मला फक्त दूध घेऊन ये, म्हणजे मी आपल्या दुधासोबत भात खाईन, कारण की ती नॉनव्हेज खात नाही, म्हणजे बुवा आहे आमची आजी. तर या मित्रांनो आता जेवायला.
अरे हो म्हणती.
हा.
हो म्हणतो माणूस. तू आहे.
अगं मी आहे हा. बघा आजी बघा टोपतच खाते. आई कशावर खाते ग?
दुधावर.
मग तुला ताट नाही वे?
काय करायचंय ताट?
<laughs> हा, जेव जेव.
हो.
मित्रांनो दररोज पुण्यामध्ये घरच्यांसोबत जेवत असतो आणि कधीतरी असं ट्रिप वगैरे असली गावाची की मग मी आईसोबत म्हणजे आजीसोबत मस्तपैकी निवांत गप्पा मारतो, आजीसोबत जेवण करतो. बघू शकता.
ते कालवण खायचं का ना चढ टाकायची ते.
तर मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे मस्तपैकी आणि आता आजीसोबत आता मस्तपैकी गप्पा मारत बसतो. चिकन खाल्लं आणि आज दिवसभराचा इलेक्शनला आलेला आणि सोबतचा प्रवास दाखवला. खाली कापड्यावरती गेलो, मासे घेतले, असा सगळा सर्व प्रवास दाखवला तुम्हाला. तर व्हिडिओ इथपर्यंत बघितली त्याच्यामुळे धन्यवाद मित्रांनो. आणि जर आपल्या व्हिडिओवरती कोण जर नवीन असेल तर आपल्या ओढ गावाकडची यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता उद्या मी म्हणजे आता तुमच्यापर्यंत व्हिडिओ कधी येतो काय माहीत नाही, तर उद्या निघणार आहे मी. ज्यांना मी मागची व्हिडिओ तुम्ही बघितली असेल तर नसेल बघितली तर नक्की जाऊन बघा. तर त्यांना मी आता पिकअप करायला जाणार आहे उद्या, म्हणजे उद्या रविवार आहे, आज शनिवार आहे. तर पुढची व्हिडिओ जी मागची व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजेल मी गावी कशासाठी आलो होतो. तर मित्रांनो चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. टाटा आणि बाय बाय.